नमस्कार मंडळी मंडळी येणाऱ्या चौथ्या तारखेला भव्य बैलगाडा शर्यत एक आदत अनेक बैल मैदान पार पाडणार आहे. चालू शहराचं सर्वात मोठं आदत टॉप मैदान येणाऱ्या चौदा तारखेला पार पडणार आहे पेडगाव फाटी येथे. मंडळी, येणाऱ्या चौदा तारखेच्या एक आदत आणि एक बैल या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुरा शंभर टक्के येणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत येणाऱ्या चौदा तारखेच्या दोन लाख पंचावन्न हजार या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासुरा संभावित पेहरा. नक्की हा पेहरा येणाऱ्या आदत मैदानामध्ये बकासूरचा टॉप आदत पेहरा असू शकतो. नक्की कोणता असू शकतो व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घ्या. तर चला मंडळी मंडळी येणाऱ्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये येणाऱ्या चौदा तारखेला भव्य बैलगाडा शर्यत एक आदत आणि एक बैल मैदान पार पडणार आहे. दोन लाख पंचावन्न हजार प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे आणि इतर टॉप नामांकित बक्षीस या मैदानामध्ये आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये आपल्या लाडक्या रुस्तम आणि हिंदकेसरी बकासूरचा पेहरा असू शकतो. एक्का एक्का आणि बकासूर येणाऱ्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपल्याला एकत्र पाहताना दिसू शकते, कारण की टॉपमध्ये एक्का हा बकासूरसोबत चांगलाच जबरदस्त पळतो. मंडळी, नक्कीच येणाऱ्या एक आदत आणि एक बैल दोन लाख पंचावन्न हजाराच्या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूर आणि हिंद केसरी बा एक्का आपल्याला पाहताना दिसू शकते. संभावित पेहरा हा नवमिंद केसरी बकासूरचा आहे एक्कासोबत. नक्की एक्का आणि बकासूर येणाऱ्या चौदा तारखेच्या दोन लाख पंचावन्न हजार या मैदानामध्ये एकत्र जर पाळले ना, शंभर टक्के फिक्स आणि फिक्स मैदानामध्ये गुलाल मिळवेलच, कारण की मैदानामध्ये टॉपच्या मैदानामध्ये बकासूर आणि एक्का चांगलेच जबरदस्तरित्या गाडी पळती. पेडगाव हिंद केसरी आदत मैदानामध्ये रुस्तम हिंद केसरी बकासूरने आणि हिंद केसरी एक्काने चांगलाच जबरदस्त कॉमबॅक केला. तर तुमचं काय मत आहे, येणाऱ्या मैदानामध्ये एक्का आणि बकासूर जर पळाले कसा कॉमबॅक करेल? व्हिडिओबद्दल नक्कीच मत कळवा आणि बकासूरचा पेहरा नक्की येणाऱ्या टॉप आदत मैदानामध्ये कोण पाहिजे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले लाईक करा. धन्यवाद.